कोकण पदवीधर मतदारसंघातील 80,111 मतदारांनी चक्क मतदानच केलेलं नाही. हे जवळपास 35.86% मतदार हे मतदानाला गेलेलेच नाहीत. प्रत्येक निवडणुकीच्या आधी म्हणजे दर 6 वर्षांनी पदवीधर मतदारसंघामध्ये पदवीधरांनी नोंदणी करायची असते. ही नोंदणीची प्रक्रिया जरा किचकट असते. पदवीची कागदपत्र द्यावी लागतात, इतरही कागदपत्र तिथे नोंदणीसाठी लागतात आणि म्हणूनच पदवीधर प्रत्येक वेळेस नोंदणी करणं हे टाळतात. मात्र ज्यांना मतदान करायचं असतं तेच पदवीधर नोंदणी करून घेतात किंवा जे मतदानाला जातील आणि आपल्या पक्षाला मतदान करतील असं ज्या राजकीय पक्षांना वाटतं ते राजकीय पक्ष नोंदणीमध्ये सक्रिय असतात आणि ते अशाच लोकांची नोंदणी करून घेतात. म्हणजे या निवडणुकीमध्ये साधारणतः 90 ते 95% मतदान हे अपेक्षित असतं, कारण ज्याला मतदान करायचं असतं तेच नोंदणी करतात. मात्र पदवीधर मतदारसंघामध्येही इतर निवडणुकांप्रमाणेच मतदान होते असं आपल्याला दिसतंय. खरं तर अशिक्षित लोक ही रांगा लावून मतदान करतात, पदवीधर मात्र मतदान करायचे टाळतात. जे आधी नोंदणी कमी आणि त्यातच नोंदणी केलेले मतदानालाच जात नाहीत, त्याच्यामुळं मतदानाचं जे प्रमाण आहे ते खूप कमी असतं. अशिक्षित लोक ज्या पद्धतीने मतदानाला जातात त्याच पद्धतीने खरं तर सुशिक्षित लोकांनी जायला हवं, मात्र ते जात नाहीत. आणि त्यानंतर सर्वात जास्त लोकप्रतिनिधींना नावा ठेवण्यामध्ये याच लोकांचा सहभाग असतो. हीच लोक लोकप्रतिनिधींना नावे ठेवतात, त्यांच्या तक्रारी करतात की राजकारण हे बेकार आहे असं सांगतात, मात्र प्रत्यक्षात ते लोकप्रतिनिधी निवडून द्यायला जात नाही. आपण बघूया कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये एकूण किती मतदान झालंय. पहिला जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यामध्ये 28,925 एवढी नोंदणी झाली होती. प्रत्यक्षात मात्र 18,290 म्हणजे 63.23% मतदान झालंय. 10,635 मतदार हे मतदानाला गेलेलेच नाहीत. ठाणे जिल्ह्यामध्ये 98,860 एवढं प्रचंड मतदान नोंदणी झाली होती, मात्र 57,753 एवढेच मतदार मतदानाला गेले. एकूण 58.42% एवढंच मतदान झालं होतं आणि 41,107 मतदार हे मतदानाला गेलेले नाहीत. हे ठाणे जिल्ह्यातील आकडा हा सगळ्यात मोठा आहे की 41,107 मतदार हे मतदानाला गेलेले नाहीत. रायगड जिल्ह्यामध्ये 54,391 एवढे मतदार होते. 36,762 मतदारांनी मतदान केलं. 67.59% एवढं तिथे मतदान झालं होतं आणि 17,629 मतदारांनी मतदान केलेलं नाही. दुसऱ्या क्रमांकावर रायगड आहे, म्हणजे ठाण्यानंतर रायगडचा नंबर लागतो. रत्नागिरीमध्ये 22,681 मतदार होते. त्यापैकी 15,681 मतदारांनी मतदान केलं. 69.14% एवढं मतदान झालं आणि 7,000 मतदारांनी तिथे मतदान केलेलं नाही. सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी मतदार होते. तिथे मतदार होते 18,551. त्यापैकी 14,811 मतदारांनी मतदान केलं. म्हणजे मतदान हे तिथे जास्त झालेलं दिसतं याच्यासाठी की तिथे मतदारच कमी होते. ते एकूण 79.84% मतदान झालं होतं आणि 3,740 मतदारांनी मतदान केलं नव्हतं. एकूण जी आकडेवारी होती पाचही जिल्ह्यांची ती 2,23,408 एवढे मतदार होते. त्याच्यापैकी 1,43,297 एवढंच मतदान झालंय. म्हणजे 1,43,297 मतदारांनी मतदान केलंय. 64.14% एवढं ते मतदान झालं होतं आणि 80,111 मतदारांनी मतदान हे केलेलं नव्हतं.